जय मल्हार जय आहिले महाराष्ट्रातील माझ्या तमाम माझ्या धनगर बांधवांना माझ्या भगिनींना सर्व माझ्या मेंढपाळ बांधवांना सर्व माझ्या मित्र परिवाराला मानाचा जय मल्हार खूप उशिरा म्हणजे साडे वाजता आज आपण सर्वांपुढे फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून संवाद साधण्यासाठी येत आहे जसं आचारसंहिता लागू झाली तसं बऱ्याचशा ठिकाणी आपल्या समाजाचे उमेदवार उभे आहेत काही आपले मित्रपरिवार आपले समाज बांधव काही मित्रपरिवारातले काही माझे मित्र उभे आहेत त्यांच्या सर्वांच्या प्रचारासाठी दौंड इंदापूर किंवा आमचे माळशिरो जेवकर माळ्याचे किंवा इतर सर्व भागात असलेले सर्व माझे समाज बांधव यांच्या प्रचारासाठी ठिकठिकाणी प्रचारासाठी जात असताना आणि आता उद्या साधारणतः पाच सहा वाजता प्रचार धुमाळी संपणार आहे त्याच्यानंतर वीस तारखेला मतदान आहे बऱ्याच लोकांच्या तालुक्यातून मतदारसंघातून मला फोन येत होते की आम्ही काय करायचं आरक्षणाचे मुद्दे वेगवेगळे वे समाजाचे विषय वेगवेगळे वे वे अनेक समाजासाठी आपण वेगवेगळ्या विषयांवर वे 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 भांडत होतो राजकारण असेल किंवा आपल्या आरक्षणाच्या बाबतीत असेल किंवा आपले शिकणारे विद्यार्थी असतील यांच्या बाबतीत वेळोवेळी आपण आंदोलन करून त्याच्या बाबतीत जे आता आहेत सत्तेत आणि जे अगोदर होते सत्तेत त्यांनी काय केलं आणि आपली अशीच दरवर्षी जर का फसवणूक होणार असेल वेळोवेळी येणारं सरकार आपले जर का अशाच प्रकारे फसवणूक करून लाभाडीचं राजकारण करणार रा असेल व आपल्या तोंडाला पानं पुसण्याचं काम करणार असेल तर आता येणाऱ्या या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत नेमका आम्ही समाज बांधवांनी जो महाराष्ट्रामध्ये अडीच कोटी धनगर समाज बांधव आहे या समाज बांधवांनी निर्णय काय घ्यायचा या विषयावरती बऱ्याच जणांची गेली दहा पंधरा दिवस खास करून दौंड दौंड तालुक्यात दौंड तालुक्याचा आपल्या सर्वांना माहिती आहे की त्या ठिकाणी मी स्वतः गेली चार महिने प्रत्येक वाड्या वस्त्यांवरती फिरून त्या ठिकाणी आपल्या ओबीसी विचारांचा आपल्या सर्वांच्या समविचारी विचारांचा एक उमेदवार त्या ठिकाणी असावा अशी आपल्या सर्वांची अपेक्षा होती आणि त्यासाठी आपण प्रयत्न देखील केले फिरले सर्व माझे समाज बांधव त्यासाठी आपण सर्वांनी फिरून आखा दौंड तालुका पिंजून काढला होता परंतु परत तेच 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 सांगणं मला योग्य वाटत नाही काय झालं कुणी काय केलं कोण कसं बोललं कुणी काय केलं काय ते जाऊ दे आता जे झालं ते झालं आपल्या सर्वांचा एकच उद्देश आहे की दौंड तालुक्यामध्ये ज्यांनी हुकुमशाही दडपशाही दादागिरी आणि जो सर्वांना दौंड तालुक्यातील सर्व बांधवांना भगिनींना जो त्रास दिलाय म्हणजे इंग्रजांच्या काळात जी गुलामगिरी होती त्याच गुलामगिरीचं वातावरण संपूर्ण दौंड तालुक्यात करून ठेवले की ज्याने त्याने उठायचं आणि त्या आमदाराची परवानगी काढायची आणि त्याच्यानंतर कामाला सुरुवात करायची म्हणजे मी असं ऐकलं घरातली भांडणं सुद्धा जर का झाली तर ती मिटवायची असेल तर आमदाराच्या बंगल्यावर जावं लागतं अशी परिस्थिती आणि परिस्थिती मोडून काढायची असेल बांधवांनो तर माझं आज तुम्हाला जाहीर आम्हाला मी आज तुम्हाला सांगणारे आपल्याला काय करायचं येणाऱ्या दौंड तालुक्याच्या निवडणुकीमध्ये आज या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो मी कुणाचा त्या ठिकाणी कार्यकर्ता समर्थक बिलकुल पण नाही हे ध्यानात नीट ऐका सर्वांनी कोण फेसबुक आता लाईव्ह नसतील तर जरा मोबाईल चालू करा नेट ऑन करा आणि नीट व्यवस्थित ऐका मी कुणाचा समर्थक नाही कोणत्या पक्षाचा कार्यकर्ता नाही कोणत्या पक्षाचा पदाधिकारी नाही परंतु ह्याचा जर का माझ दादागिरी जर का मोडीत काढायची असेल तर माझ दौड तालुक्यातील सर्व समाज बांधवांना विनंती आहे की सर्वांनी रमेश आप्पा थोरातच्या माग ठामपणे उभा राहावा येणाऱ्या ह्या निवडणुकीमध्ये ते कोणत्या पक्षाचे आहेत कोणत्या चिन्हावर उभे आहेत त्यांचे पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष कोण आहेत त्यांच्या बाबतीत आपली भूमिका वर्षानुवर्ष काय होती त्यांनी काय केलं सर्व मला पण माहिती आहे परंतु तालुक्याची दादागिरी जर का मोडीत काढायची असेल आणि तालुक्यात जर का मुक्तपणे वावर करणाऱ्या आपल्या समाज बांधवांना पुढची पिढी वावरत मुक्तपणे वावर करावी असं वाटत असेल तर येणाऱ्या होणाऱ्या त्या निवडणुकीच्या मतदाना दिवशी सर्वांनी माझं आव्हान आहे सर्वांना रमेश आप्पा थोरातच्या मागे ठामपणे उभे राहा काय त्यांचं तुतारी चिन्ह तर येणाऱ्या आपल्या पुढच्या वीस तारखेला मतदान आहे माझ्या मते वीस तारखेला सर्वांनी तुतारी वाजवायची तुतारीचंच बटन दाबून रमेश आप्पा थोरातला सर्वांनी ठामपणे उभा राहून निवडून द्या आणि हे पण सांगतो आपांना सुद्धा माझं सांगणे करते माझा बांधव ठामपणे निस्वार्थीपणे प्रामाणिकपणे आज तुमच्या मागे उभा राहतोय परंतु जर का तुम्ही त्याची जाड नाही ठेवली तर जेवढं आम्ही ठामपणे उभं राहून एखाद्याला जर का निवडून सत्तेत बसवायचं माहिती आहे तर त्याला सत्तेतून खालून खेचून मातीत गाड्याचं देखील या धनगरांना आहे तुमच्या माग निस्वार्थीपणे हा समाज बांधव उभा राहतोय येणाऱ्या प्रत्येक अडचणीला प्रत्येक त्यांना ज्या पण समस्या भेडसावत असतील त्या सोडवण्यासाठी त्यांच्या मागे ठामपणे तुम्हाला उभं राहावं लागणार नाही राहावंच लागेल मी तर आहेच राजकारण तुमचं आता निवडणुका झाल्यानंतर जे ते आपले आपले रंग दाखवणार आहे सरड्यासारखे पण आमचा एकच रंग आहे आणि तो कायम तसाच राहणार आयुष्यभर आम्ही तर कायम राहणार आहे शेवटपर्यंत राहणार आहे कारण ज्यावेळेस सगळ्यांचं समत तिथून आम्ही सुरू होतो म्हणजे तुमच्या निवडणुकीचे रंग संपतील ना ज्यावेळेस तुम्ही तुमच्या रंग दाखवतात त्यावेळेस आम्ही आमचं काम तिथं सुरू करून दाखवू आणि तुमच्याकडून काम करून घेऊ माझ्या सर्व तालुक्यातील समाज कुठल्याही थापाला बळी पडू नका आम्ही शाळा बळी पडू नका जे काही तुकडे थोडेफार तुम्हाला आमिष दाखवतील हे बघून तुम्हाला असं वाटेल आयुष्य नाही आपल्या आयुष्याला पूर्ण नाही येते जे काय तुम्हाला दाखवतील ना आम्ही सोबत वेगवेगळ्या स्वरूपात काही कागदी घोडे काही वेगवेगळ्या अजून काही आयुष्याला पुरणार नाही बांधवांना पुन्हा एक महिना दोन महिन्यांनी पस्तावा करायची अशी वेळ येऊन देऊ नका की आम्ही हे काय केलं काय होणार होतं आणि ह्या हडपसर विधानसभेमध्ये एकीकडं तुतारी आणि एकीकडे घड्याळ पण ज्या आमच्या लक्ष्मण हक्केंवर हल्ला झाला ज्या आमच्या लक्ष्मण हक्के सरांच्या घरात घुसून त्यांच्या कॉर्नरला धरून त्यांच्या हाताला धरून त्यांची फरफटत पूर्ण रस्त्यावरून जशी भटकटी करत नेले यांनी त्यांची जी अब्रू काढली शिवा आम्ही कदापि विसरणार नाही आणि त्यांच्या विरोधात तिथं हॉस्पिटलमध्ये जाऊन कशाप्रकारे तुम्ही बोंबललात काय काय केलं त्यांच्यावर येणाऱ्या हडपसर विधानसभेच्या निवडणुकीत अपक्ष उमेदवार गंगाधरांना बदे त्यांच्या मागास सर्वांनी ठामपणे उघड ही लढाई धनशक्ती विरोधात जनशक्ती आहे आपण जनशक्तीच्या आपल्या लोकांना मदत करायची धनशक्तीने तुमची मतं विकत घेतील म्हणजे तुम्ही विकून तुम्हाला मतं पैशाची जी आणि बाकी वेगवेगळी आमिष दाखवून तुम्हाला गुलाम बनवतील आणि गुलामगाचं काम काय असतं हे तुम्हाला सर्वांना माहिती चार पाच तुकडे फेकून त्यांच्या मागे पळण्याचं काम करू नका स्वाभिमान जागरूक करा ही निवडणूक मी गेली आठ महिने पोहोन बोलतोय ही निवडणूक ही स्वाभिमानाची अभिमानाची ज्याने आपल्यावर अन्याय केला त्याच्या विरोधात रणशिंग फुकून आपल्या अपमानाचा बदला घेण्याची आज माळशिरस अक्रूज मध्ये माळशिरस मध्ये आपले उत्तमराव जामकर चेअरमन साहेब आहेत जेव्हा मध्ये आहे तिकडे सोलापूरमध्ये चेतन भावना आहे तिकडे सांगोल्यामध्ये बाबासाहेब देशमुख आहेत इंदापूरमध्ये दत्तावामा भरणे तिकडे आपले माजलगाव मध्ये माधव तात्या निर्मळ आहेत जत मध्ये गोपीचंजी कर्जत जामखेड मध्ये राम शिंदे असे आपले अनेक बांधव बे बऱ्याच वर्षानंतर इतक्या ताकदीने उमेदवार आपले उभे आहेत त्यांच्या मागे ठामपणे उभे राहावा कुणीतरी काहीतरी तुकडे फेकले किंवा काहीतरी तुमच्या पुढे येऊन टाकलं एक प्लेट बिर्याणी आणि एका एक क्वार्टर आणि बाकीचे कागदी काहीतरी घेऊन हातात गुलाम बोलू नका ही माझी तुम्हाला नम्रतेची विनय खरं देवीचे भक्त असाल खरं स्वाभिमानी असाल आणि खरं जर का तुमचा स्वाभिमान आणि तुम्ही आईला मातेच्या जयंती करून जर का आईल्या मातेचे आदर्श घेत असाल आणि दुसरी एक मला सांगणे कोणत्याही मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या मंदिराचा वापर राजकारण्याना नातीतून घेऊन त्यांचा प्रचार करण्यासाठी पदाबिकुणी करून नये माझा इतिहास बघा मी आजपर्यंत कधीच राजकारणापासून तर लांब राहिलो पण कुणाला घेऊन कुठल्या मंदिरात घेऊन तिथं फिरवायचं काम केलं नाही बिलकुल पण सहन करणार नाही खास करून बाळूमामांचं सेल। से वेग मंदिर असेल किंवा अजून वेगवेगळं विठ्ठल दुर्देवाचं असेल स्वामींचं असेल असं वेगवेगळ्या मंदिरामध्ये जाणून बुजून पाच दहा वर्ष मंदिर झाल्यावर कधी सरळ हाताने एक रुपयाची मदत नाही केली तुम्ही आमदार असताना नगरसेवक असताना महापौर असताना साधा तिथला रस्ता नाही तुम्हाला करता आला तिथल्या आमच्या काळे पडायचे आणि बाकीच्या ठिकाणच्या समाज बांधवांनी स्व खर्चा दहा दहा पन्नास शंभर शंभर रुपये गोळा करून ते मंदिर बांधले आणि आज तुमचं घाणेरडा राजकारण तुमच्या खालच्या खुर्च्या उभायला तुम्हाला लगेच मंदिर दिसतं का याद्रा का मंदिरामध्ये पाय ठेवलं या पाया पडा भंडारा लावा बाळूमाचा आशीर्वाद घ्या आणि जावा तुमची पत्रक बित्रक जर का नाचवली तर याद्रा का मग गाठ आमच्याशी त्या बाळूमाच्या हातातल्या वार एवढा जोरात बसेल ना आयुष्यातून उठताल राजकारणातून कोणत्याही ठिकाणच्या महाराष्ट्रातल्या मंदिराचा खास करून सद्गुरु संत बाळूमाच्या मंदिराचा तुमच्या खाडेरड्या राजकारणासाठी वापर केला तर याद टाका तुम्हाला काय प्रचार करायचा आहे बाहेर जाऊन करा, करा मंदिराच्या जा बाहेर उभा राहून तिकडे कोपऱ्यात म्हणून तुमची पत्रक वाटा आमचे सुनील बांगर एक उभे आता एकानी मला हे टाकलं बळीराम थात्या कटके पण उभे सुनील दादा उभे बळीराम थाट्या कटके उमेश भाऊ काळे बरेचसे आपले उमेदवार आहेत आता काय सगळ्यांची नाव मला अचानक आठवण जेवढे आठवते तेवढे मी घेतोय पण जेवढे जेवढे उमेदवार आहेत त्या सर्वांच्या मागे ठामपणे उभेराव बांधवांना वीस ते पंचवीस उमेदवार या महाराष्ट्रामध्ये धनगर समाजाचे उभे आहेत आपले समविचारीचे उमेदवार उभे यावेळेस समोरच्याकडे धनशक्ती आहे आणि आपण सर्व मनशक्ती आणि मनापासून धन असेल पण मन तन मनापासून मना तुमचं हे कर्तव्य त्यांच्या मागे उभं राहायचं तुमच्यासाठी भांडले तुमच्यासाठी लढले तुमच्यासाठी आंदोलन केली निस्वार्थीपणाने के लढले आणि खास करून दौंड तालुक्यासाठी सांगतो दौंड तालुक्याचा इतिहास ह्या माझखोराला ह्याची जागा दाखवायची जो म्हणतो ना त्या तालुक्याचा मुख्यमंत्री मी आहे तू कसला मुख्यमंत्री आहे तेच बघायचं आम्हाला सुद्धा आणि विनंती आहे आज तुम्हाला आम्ही पाठिंबा देण्यासाठी या लाईव्हच्या माध्यमातून मी सांगतोय पण माझ हे तुम्हाला चॅलेंज नाहीये पण जर का तुम्ही शब्दाला फिरलात तर मग ह्या थणकरांशी गाठे हे पण सांगतो मला बऱ्याच दिवस झालं दौंड तालुक्याचे सगळ्या बांधवांचे फोन येत होते जितौंड तालुक्याचे बापू आपण काय निर्णय घेतला सत्तर हजार मतदान धनगर समाजाचे एक लाख तीस हजार मतदान सर्व आमच्या समूहिचारी बांधवांचे जर का तुमच्या माग आज निस्वार्थी कसली अपेक्षा न करता कोणती विना अट कोणती अट न ठेवता तुमच्या मागे उभं राहिला आहे समाज वीस तारखेला मतपेटीतून तुम्हाला त्याचे मिळेल सुद्धा प्रतिक्रिया परंतु जर का शब्दाला फिरलात तर गाठ आमच्याशी हे पण सांगतो बांधवांनो रात्र वैरेची उद्या शेवटचा दिवस आहे माझ्या मते उद्या अठरा एकोणीस वीस ला मतदान आहे सर्व समाज बांधवांनी हा फोन करा मला जेवढ्या ठिकाणी फिरता येते तेवढं मी फिरतोय ज्या ज्या ठिकाणी जाऊन प्रचार करता येतो आपल्या बांधवांचा आपल्या मित्रपरिवाराच्या समविचारी बांधवांचा त्या ठिकाणी जातोय परंतु तुम्हाला विनंती आहे जे जी नावं मी सांगितली आहेत त्यांच्या माग ठामपणे खंबीरपणे उभं राहा काही दोघं तिघ जण जात आहेत कुणाला हे राऊन फिरतायत आणि आमचा पाठिंबा आहे ज्याच्या मागे त्याच्या घरी कोण नसेल चार पाच लोक पण नसतील ती लोक असे फोटो काढून टाकतायत चिरीमिरी घेऊन खिशात टाकून अशा दलालांपासून सावध राहा मला आता काही जण जे आले फोटो काही दलालांचा सुळसुळाट सुरू झालाय परत दलाली करायला चिरिमिरी खिशात घालायची न्यायचं त्याला कुठेतरी मंदिराच्या बाहेर नाचवायचं गळ्यात घालून आणि त्याच्या पोटवरून आमचा पाठिंबा फलाना फलाना मंडळ आमचा पाठिंबा अरे कसलं मंडळ तुझ्यामागे दहा लोक तरी आहेत का अरे तुमच्या या दलालीमुळे तर समाजाचा वाटोळ झाले कोणत्याही परिस्थितीमध्ये सर्व हडपसर विधानसभेतले आपले जेवढे पण तीस बत्तीस हजार समाज बांधवांची जी संख्या आहे मतदार आहेत आपली त्या सर्वांना गंगाधरांना बदेंच्या मागे ठामपणे राहा निस्वार्थी माणूस जमिनीवर असणारा कसलाही मोह नसणारा कसलाही गर्व नसणारा आणि सर्व घेऊन चालणारा माझे कोंडव्यातील काही मुस्लिम बांधव मित्रपरिवार आहे काही माझा भीमनगर मधला आहे समाज मित्रपरिवार आहे हडपसर मधले अनेक माझे मित्रपरिवार आहे सर्वांना माझी हात जोडून विनंती आहे सर्वांनी ठामपणे गंगाधर अण्णापणे मागो करायचे समोरचा आमदार आहे एक महापौर आहे भरपूर धन आहे वाटेल ते एका रात्री करू शकतो ठरवायचे तुम्ही चिरीमिरी घेऊन गुलाम व्हायचे कधी स्वार्थीपणे स्वाभिमानाने आयुष्यभर आपल्याला जगायचे ज्या दिवशी तुम्ही गुलाम बांधताल शिरीमिरी त्या दिवशी त्याच्यापुढे डोळेवर डोळे वर करून बागायची तुमची ताकद व्हायची जे सांगेल सा ते निमूटपणे ऐकावं लागेल जसं इंग्रजांच्या काळात गुलामी होत होती असं वावरायचंय आणि जर का तसं वावरायचं असेल तर गुलाम होऊन त्यांच्या मागे फिरा मतदान करा आणि पाच वर्ष मग कुणी बोंबलू नका आम्ही निवडून खूप मोठी चूक केली चूक सुधरायची हीच वेळ आहे आता आपल्यावर झालेले हल्ले आपल्यावर केलेला अन्याय राजकारणावर ठेवलेला आपल्याला बाहेर चिरमिरीची देऊन आपल्याला कसं डावलं गेलं या सर्व गोष्टीचा विचार करा हडपसर मधील सर्व माझा समविचारी बांधवांना माझी विनंती आहे ही धनशक्ती विरोधात जनशक्तीची लढाई हडपसरचा इतिहास घडवायचा आहे तुम्हाला दौंडचा इतिहास घडवायचा हे माजलेली जी बोकडे इतकी असं समजतात की अख्खा विधानसभा मतदारसंघ म्हणजे ह्याच्या बापाचाच आहे काय नाही एका रात्री दामी सगळं दनादन दनादन दन, बॅगाच्या बॅगा वाटतो संपलं लगेच सगळे विकत घेतो असली भाषा दौंड तालुक्यामध्ये काय चालली आहे भाषा आज मी पाहिजे ते करेन सगळे विकत घेईन मी विकायला एवढे विक आहात तुम्ही एवढे हलके आहात इतके हलके आहात का तुम्ही विकत घेईन अरे काय विकत घेल तो काय भाजीपाला आहे विकत घेईन जास्ती जी बोंबलणारे कुत्रेत जी ना ह्यांना यांची जागा दाखवायची असेल ना तर तुम्हाला त्या ठिकाणी पाय उतार खुर्चीवरून करून ह्यांना त्यांची जागा जमिनीत गाडावंच लागेल की पुन्हा यांनी था वेळा विचार केला पाहिजे की ही सत्तेची मस्ती नाहीये तर ही तुम्हाला लोकांनी त्यांची सेवा आणि त्यांची काम करण्यासाठी निवडून दिली माहिती आहे ना दोन हजार एकोणीसला काय झालं काय उपयोग झाला का त्याचा जे काय झालं ते मी पण उभा होतो ना काय उपयोग झाला बोलायला आता वाटत नाही पण काही ठिकाणी अशी म्हणायची वेळ येते की एड्स पेक्षा कॅन्सर बरा अशी म्हणायची सुद्धा वेळ आली काही ठिकाणी आम्हाला यायला ते कॅन्सर पासून वाचायला गेलो म्हणून दुसरा औषध शोधायला गेलो काहीतरी तर ते एड्स निघाला पार म्हणजे सांगतात येतं कॅन्सर पण एड्स म्हणजे असं की झाकता पण येत नाही आणि सांगता पण येत नाही ही अशी अवस्था आपली जर का करून घ्यायची असेल तर पुन्हा पाच वर्ष मग रडत बसण्याशिवाय तुम्हाला मग कत्यंतर नाही मोजके आपले जे आहेत चिली मिरी त्यांची कामं तुम्ही करणार आणि जे तुमच्या मागं महिनाभर वर्षनुवर्ष पडले निस्वार्थीपणे त्यांना तुम्ही वाऱ्यावर सोडणार का तुमची आम्हाला काम करायची पाच वर्ष तुम्हाला नाही कळलं समाज पाच वर्ष तुम्हाला नाही कळलं सर्वसामान्य लोक पाच वर्ष तुम्हाला नाही कळलं बाळूमामांचं मंदिर या पवित्र सद्गुरु संत बाळमाच्या मंदिरात जायला आत्ता तुम्हाला आठवते का साला तितका रस्ता तुम्हाला करता येत नाही साधा आणि किती वर्ष झालं ते आमचे बालाजी सलगर असतील अण्णा दांगडे असेल बापू देवकाते असेल तात्या थोरात असेल तिथले सर्व आमचे पुजारी असतील मैदाड आप्पा असतील आमचे या सर्वांनी पन्नास पन्नास शंभर शंभर रुपये गोळा करून त्या ठिकाणी ते मंदिर उभा केले तिथला साधा रस्ता तुम्हाला नाही येत आणि तुम्ही आज मंदिरात जाऊन तिथं नाचताय का बाहेर पत्रक वाटत एवढी लायकी तुमची खालवली का पारा आता मंदिराचा वापर करायला लागली का म्हणून माझी सर्व बांधवांना विनंती दौंड तालुक्याचं खास करून मी का सांगतोय कारण दौंड तालुक्यात बऱ्याच जणांनी मला विचारलं होतं की काय करायचं दौंड तालुक्यामध्ये रमेश आप्पा थोरात तुतारी चिन्ह सर्वांनी वीस तारखेला ठामपणे ठामपणे म्हणजे पूर्ण ताकदीने आपाच्या मागो करा आणि आपांचा जरी विषय हार्ड असला तरी आमचा विषय मग खूप त्याच्याही पेक्षा हार्ड असतो त्यामुळे आपण निवडून आल्यानंतर जे बोलले त्या पद्धतीने चालावं आप्पा तुम्ही जे समाजासाठी करत आलाय करताय सर्वांना सांभाळून घेताय सर्व लोकांना बरोबरीने घेताय सर्वांना न्याय देताय तिथल्या सर्व बऱ्याचशा लोकांशी चर्चा केल्यानंतर बरेच जण असे म्हणत होते तर त्या सर्वांना पुन्हा न्याय द्यायचं काम हे तुमचं आहे त्यामुळे आता सर्वांनी निस्वार्थीपणे ठामपणे पूर्ण ताकदीने या सर्व आपल्या उमेदवारांच्या मागो पूर्ण ताकदीने उभं राहून जास्तीत जास्त मतात धिकेने या सर्वांना निवडून द्यावं एवढंच आज तुमच्या पुढं लाईव्हच्या माध्यमातून संवाद साधून सांगायचं होतं जय जय मल्हार जय हिंद